हिवाळा आला आणि गाजरचा हलवा नाही बनवला असं होतच नाही. तर आज मी तुम्हाला हिवाळा स्पेशल अशा रेसिपी शेअर करते माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा. तर इथे मी गाजरचा हलवा बनवणार आहे. इथे गाजर घेतलेत एक किलो, फक्त एक दोन गाजर कमी आहेत कारण ते असेच खाल्ले होते म्हणून. तर एक किलो अराउंड गाजर घेतलेले आहेत. त्याचं पुढचं आणि मागचं टोक काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साल सुद्धा व्यवस्थित काढून घेतलंय गाजराचं. त्यानंतर हे गाजर आपल्याला किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. सर्व गाजर आपल्याला किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण मटेरियल काय काय लागतं ते बघूया, म्हणजेच साहित्य. तर इथे किसलेले गाजर घेतलेत एक किलो. त्यानंतर घरचं तूप घेतलंय, काजू बदामचे काप, दूध आणि साखर. तर आपल्याला साई सकट दूध घ्यायचं आहे, because मी बाहेरचा मावा ॲड करत नाही ह्याच्यामध्ये, त्यामुळे इथे मी साई सकट दूध घेणार आहे.
स्टीलची
कढई घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आणि मग नंतर किसलेले गाजर टाकले. हे आपल्याला तुपामध्ये चांगलं व्यवस्थित फ्राय करायचं आहे. तर तुपामध्ये व्यवस्थित गाजर कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे गाजराचा जो लाल बुंद कलर असतो तो ऑरेंज कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर गाजरचा कलर चेंज होतोय हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ऑरेंज कलर झाला आहे तीन ते चार मिनिटांनंतर गाजरचा. त्याच्यानंतर आपण साखर टाकूया. तर साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करा. इथे मी दीड वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला परत एकदा. साखर आपली मेल्ट झाली त्याच्यामध्ये, तर आपल्याला इथे साईड सकट असलेलं दूध घ्यायचंय, ज्याच्यामध्ये जास्त फॅट असतं असं दूध घ्यायचंय. पण हे डेली गाईचं दूध आमच्याकडे डेलीचं येतं तबेल्यामधलं, तर मी हेच दूध वापरलेलं आहे, कारण हे लहान मुलांसाठी चांगलं असतं, त्यामुळे आम्ही हे दूध मागवतो देसी गाईचं. तर मी हे दुधामध्येच गाजर हलवा बनवलेला आहे. तुम्ही गोकुळचं दूध सुद्धा घेऊ शकता आणि साई सकट टाकायचं ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. जर तुम्हाला खवा किंवा मावा आवडत असेल तर तो सुद्धा थोडासा ॲड करू शकता, पण इथे मी नाही ॲड केला. व्यवस्थित आपल्याला झाकण ठेवून गाजरचा हलवा दहा मिनिटं शिजू द्यायचा मीडियम गॅसवर. त्यानंतर चेक करून बघायचं तर अजून दूध आटलेलं नाहीये. ड्रायफ्रुट्स इथे मिक्स करून घेऊया. तर इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे काप घेतले होते. त्यानंतर इथे वेलची पूड सुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. बऱ्यापैकी गाजरचा हलवा शिजल्यानंतर आपल्याला वेलची पूड इथे ॲड करायची, म्हणजे तो सुगंध टिकून राहतो गाजर हलव्याचा.
परत एकदा वाफवून घ्यायचा आहे गाजर हलवा आपल्याला. नंतर परत चेक करायचा आहे. पूर्ण दूध आटल्यानंतर बऱ्यापैकी आपला गाजर हलवा रेडी असतो. परत एकदा एक वाफ मी काढून घेणार आहे आणि इथे आमचा गाजर हलवा रेडी झालेला आहे. तर थंडीच्या दिवसात लाल बुंद असे गाजर भेटतात आणि त्याची रेसिपी नक्की ट्राय करायला पाहिजे. तर गोडधोड म्हणून आपल्याला गाजरचा हलवा ही स्पेशल रेसिपी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये गाजर हलवा आरामात होतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.